सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सिडको परिसरातील सारंग चौक परिसरात ड्रेनेज तसेच पाण्याच्या समस्यांनी गेल्या अनेक दिवसापासून नागरिक त्रस्त झालेले आहेत. असाच एक धक्कादायक प्रकार आज सकाळी पाहायला मिळाला. एक सहा वर्षीय विद्यार्थिनी शाळेतून घरी आलेली असताना ती पाणी पिण्यास गेली. तिने ग्लासमध्ये पाणी घेतलं असता तिला पाण्यात काहीतरी हालचाल होतानाचं लक्षात आलं. तिने आईला दाखवलं तर त्यामध्ये जिवंत अळ्या असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. तसेच परिसरात गेल्या काही दिवसापासून दुर्गंधीयुक्त पाणी येत आहे. तसेच पिण्याच्या पाण्यात अळ्या सापडल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
कामगारांची वस्ती असणार सिडको परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून प्रभाग चोवीसमधील सारंग चौकामध्ये पाण्याच्या प्रश्नाने प्रादुर्भाव निर्माण केला आहे. पण तसेच इथे येणारं पाणी हे कमी जलद गतीने न येता या पाण्यामध्ये जवळपास बरेच दिवसापासून आळ्या निघणं, पाण्याचा वास येणं यांसारखे बरेचसे असे प्रश्न निर्माण झाले आहे. त्यामुळं नागरिकांचे, महिलांचे व तसेच इथे राहणाऱ्या लहान मुलांचे जीवितव्याला धोका निर्माण झाला आहे. गेल्या अनेक दिवसापासून या महिला प्र प्रशासनाकडे तक्रार करता, पण त्यांच्या तक्रारीची दखल न घेता येथे जो प रोज पाणी पुरवठा केला जातो हाही विस्कळीत असा केला जातो, जे जेणेकरून इथे येणारा हा पाणी पुरवठा इथे बऱ्याचशा पाण्याचा वास येत असल्यामुळं नागरिक नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात आले असून इथे कुठल्याही प्रशासन दखल घेत नाही आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे, यांनी जर लवकर दखल न घेतली तर महानगरपालिकेवर लवकरच आंदोलन छेडण्यात येईल. पाणी हा प्रश्न हा हा मूलभूत गरजांमध्ये येतो आणि या जर मूलभूत गरजा स ग आम्हाला मनपा पुरवू शकत नसेल तर या मनपाचा धिक्कार आहे आणि हा धिक्कार आम्ही मनपामध्ये येऊन करू, हीच त्यांना ग्वाही देतो.
घर घेऊन तीन वर्ष झाले. तीन वर्षापासून मला सतत तोच त्रास जाणवतो, एक तर चंबरचा, एक तर पिण्याच्या पाण्याचा. आणि कंप्लेंट करून पण कोणी म्हणजेच अधिकारी म्हणा काही कोणी इथं येत नाही, दाद देत नाही.
दाद देत नाही, दाद देत नाही.
आणि मग तक्रार तरी कोणाकडे करायची आम्ही? सर्वसाधारण लोक आम्ही, आमच्या घरी काही ॲक्वा नाही, हे नाही, ते नाही, आम्ही सर्वसाधारण लोक आहे, मध्यमवर्गीय. आज पण सकाळी मी पाणी लावलं, मुलीने प्यायला पाणी घेतलं, मम्मी हे किती घाण पाणी येते, वास मारतो, डायरेक्ट चंबरच्या पाण्याचा वास मारतो, पिण्याच्या पाण्याचा. तर आम्ही क तक्रार करायची कोणाकडे?
मी वेदिका. मी शाळेतून आली तेव्हा माझ्या मी पाणी प्यायला गेली तेव्हा माझ्या मम्मीला तिथून आळी होती, तर माझ्या मम्मीला आणि पप्पांना मी दाखवलं. तर आणि गेल्या दिवसापासून माझी बहीण आणि मी आजारी आहे.
ही तक्रार आत्ताच प्राप्त झालेली आहे. सं संबंधित जो पाणी चेकर आहे त्याला चेक पाठवून पाणी चेक करू आणि पुढील कारवाई करू. लोकांनी सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे सिडकोमध्ये जागोजागी, तरी महापालिकेकडून जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर आपण शोधू ते पाणी दूषित पाणी असेल तर.
परिसरातील घरांमध्ये अनेक लहान मुले आजारी आहेत असं देखील नागरिकांकडून सांगण्यात येते. उलट्या, जुलाब, सतत पोटदुखी सारखे आजार होत असल्यानं मनपा प्रशासनानं त्वरित दखल घ्यावी, अन्यथा आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. मनपाच्या पाणीपुरवठा विभागाचा पुन्हा एकदा भोंगळ कारभार या निमित्तानं समोर आलेला आहे. तसेच मनपा प्रशासनाच्या विरोधात स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.